जालन्यात बजरंग दलाचे रास्ता रोको आंदोलन. जालन्यात जनावरांचे अवशेष सापडल्यानं बजरंग दलाचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. जालना बस स्थानकाच्या समोर बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी जवळपास एक तास रास्ता रोको आंदोलन केलं. या रास्ता रोकोमुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. जालना शहरातील एका नदीमध्ये जनावरांचे अवशेष सापडल्यानं जालन्यातील बजरंग दलाचे कार्यकर्ते आक्रमक झाले. जालना बस स्थानकासमोर बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी जवळपास एक तास रास्ता रोको आंदोलन केलं. अचानक केलेल्या रास्ता रोको आंदोलनामुळे बस स्थानकाकडे येणाऱ्या बस आणि छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या वाहनांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या. दरम्यान घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी आणि सदर बाजार पोलीस दाखल झाले होते. त्यांनी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांची समजूत काढल्यानंतर बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलन स्थगित केलंय. तर सापडलेल्या अवशेषाची तपासणी करून योग्य ती कारवाई करू असं आश्वासन उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी आंदोलकांना दिलंय.
आणि काय वेळ बस स्टँड समोर रस्ता रोको आंदोलन केलं, नेमकी काय मागण्या होत्या आणि काय झालं?
काल एक गुन्हा दाखल आहे. त्या गुन्ह्यामध्ये दाखल गुन्ह्यामध्ये आरोपी अटक करावेत अशी त्यांची एक मागणी होती आणि काही ठिकाणी बकरीदनंतर स्वच्छता करताना काही अवशेष सापडलेले आहेत, तर त्या अवशेषांची तपासणी करून ते नेमके कोणत्या याचे आहेत त्याची पाहणी करून त्यावरही आपण ठोस कारवाई करू असं आपण आश्वासन दिलेलं आहे. त्यानंतर त्यांचं जे आंदोलन आहे इथलं, हे आंदोलन त्यांनी संपवलेलं आहे. आमचे आश्वासन
किती वेळ आंदोलन केलं आणि प्रमुख मागण्या काय होत्या सर?
ह्याच मागण्या होत्या ना, आंदोलकांच्या मागण्या ह्याच होत्या की ते डेब्रीज तपासावेत आणि ते नेमकं काय आहे, कशाचे अवशेष आहेत त्याची खात्री करावी आणि जर काही त्याच्यात कोणी दोषी आढळतील तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. आम्ही त्याप्रमाणे त्यांना आश्वासन दिलेलं आहे. आणि काल एक असाच गुन्हा दाखल झालेला होता, त्यावर आरोपी जे आहेत ते अटक करून कारवाई करावी अशी त्यांची एक मागणी होती, तर ती पण आम्ही त्या दृष्टीने त्यामध्ये कारवाई करण्याचं त्यांना आश्वासन दिलेलं आहे. एक दोन पाच मिनिटाचं आंदोलन होतं हे आणि आम्ही त्यांना समजून सांगितल्यानंतर त्यांनी पुढचं आंदोलन स्थगित केलेलं आहे. रस्ता रोकोचं वगैरे आंदोलन करणार होते ते स्थगित केलेलं आहे आम्ही समजून सांगितलं.